नमस्कार, माझं नाव शाम पवार. मी ॲडव्हर्टायझिंग अँड मीडिया कन्सल्टंट गेली पंधरा वर्ष काम करतो या इंडस्ट्रीमध्ये. असं वाटायचं की आपल्याला खूप सारं नॉलेज आहे, आपल्याला खूप काही गोष्टी माहिती आहे, पण J.A.G.U.A.R. हा हे सेशन जॉईन केल्यानंतर आपल्यामधल्या काय कमी आहे ह्या प्रकर्षाने जाणवल्या. खूप साऱ्या गोष्टीवर आपल्याला काम करायची गरज आहे ह्या J.A.G.U.A.R. ग्रुपच्या माध्यमातून कळलं. आणि J.A.G.U.A.R. Group इतर ट्रेनिंग सेशनपेक्षा काय वेगळं आहे, तर J.A.G.U.A.R. ग्रुपच्या माध्यमातून इंडिव्हिज्युअल लेवलला तर काम होतच होतं, पण बिझनेस कसा ग्रो होईल या बाबतीतही त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. माझं फ्युचर खूप चांगल्या पद्धतीने दिसतंय, मी खूप काही गोष्टी करू शकतो, माझ्यातलं पोटेन्शियल काय जे आहे मला या माध्यमातून कळलं. आणि माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यावसायिक व्यक्तीला मी असं सजेस्ट करेल, यांनी प्रत्येकाने हा J.A.G.U.A.R. निश्चित जॉईन केला पाहिजे जर त्या व्यक्तीला त्याच्या व्यवसायात प्रगती करायची असेल तर. धन्यवाद.